कढईत पडा.
किती झाले रे?
हरीची भेल बरी असता.
हरीची भेल मस्त असते.
हरीची भेळ छान असते.
नमस्कार मंडळी, तुम्ही कधी एका हाताने जेवण करायचा प्रयत्न केलाय का? किंवा एका हाताने ओझं उचललंय का? आपल्या दैनंदिन जीवनात अशी कितीतरी कामं आहेत जी करण्यासाठी आपल्याला दोन्ही हातांचा वापर करावा लागतो. पण तुम्ही कधी विचार केला का की ज्याचा एकच हात काम करतोय तो माणूस आपल्या रोजच्या आयुष्यातली कामं कशी काय करत असेल? आणि जर तो घरातला कर्ता पुरुष असेल तर त्याला त्याची कर्तव्य पार पाडणं भाग आहे. आणि जेव्हा त्याला त्याच्या कर्तव्यांची, जबाबदारीची जाणीव होते, तिथून सुरू होतो त्याच्या जिद्दीचा प्रवास. आज मी तुम्हाला कोकणातल्या अशाच एका श्रीमंत माणसाला भेटवणार आहे, ज्याने आपल्या जिद्दीच्या जोरावर परिस्थितीवर मात केली. चला भेटूया. हे आहे आमचं कोकण. कोकणातला हा कुडाळ तालुका आणि कुडाळ तालुक्यातलं हे छोटंसं आंदुर्ले गाव. इथे राहतो अज्जूदादा. व्हिडिओत दिसणारा हा जरी छोटासा पत्र्याचा डबा असला तरी अज्जूदादासाठी हे त्याचं जग आहे. ह्या पत्र्याच्या डब्यात अज्जूदादाने त्याचं दुकान सुरू केलं आहे. इथे तो छोट्या मोठ्या वस्तू विकतो, त्याचबरोबर भजी, वडापाव, उकडलेली अंडी, आमलेट पाव अशा गोष्टीसुद्धा बनवून विकतो. आणि तुम्ही काय काय बनवता असं, काय काय विकतास?
वडापाव, मिरची भजी, बटाटा भजी, उसाचो रस.
हां.
आमलेट.
आमलेट, हां. आज तो फक्त उजव्या हाताने हॉटेलमधली सगळी कामं करतो. भजी वडे तळणे, त्यांच्या पुड्या बांधणे, त्याशिवाय तो उसाची मशीन देखील उजव्या हाताने चालवतो. तरी कधी सुरू केलास? कधीपासून हयसर तुम्ही ह्या चलवतास हॉटेल?
तर बाबांच्या सासरी जवळ तरी 40 वर्ष झाली दुकान चालू होतं. मी आता बाबा झाल्यापासून 10-12 वर्षापासून मी असतो.
हां हां हां. त्याच्या आधी तुमचे बाबा चलवेत. तुमची भेळ प्रसिद्ध आहे ना हैसरली?
अजूदादाचे वडील इथे भेळ विकायचे. त्यांची भेळ इथे सुप्रसिद्ध आहे. परंतु काही वर्षांपूर्वी त्यांचं निधन झालं आणि मग अजूदादा इथे काम करायला लागला. अजूदादा लहान असताना त्याच्या डोक्यावर नारळ पडला. त्यावेळी डॉक्टरी उपाय केले आणि अजूदादा बरासुद्धा झाला. परंतु त्यानंतर काही दिवसांनी अजूदादाला रात्रीचा ताप आला आणि त्यात त्याचा डावा हात पूर्णपणे निकामी झाला. त्याचा डावा हात फक्त वर खाली होतो. हाताची बोटं पूर्ण वाकडी झालीत आणि त्यामुळे ती बोटं दुमडत सुद्धा नाहीत. परंतु अजूदादाने हार मानली नाही. हाताक काय झालं तुमच्या?
ताप येऊन हातात सगळे पालथी.
हां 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 हां. आणि त्याच्यानंतर असं झालं. किती वर्षांचे होतास तुम्ही?
7 वर्षाचे.
हां हां हां. मग त्यावेळी डॉक्टरी उपाय काहीतरी केले असतले होय मग, पण त्याचा काय उपयोग जाऊक नाही. मग तेव्हापासून असंच असा हात तुमचं.
होय.
मग तुम्ही ह्या हातान सगळी कामं करतास, पण उजव्या हातान करतास, त्या हातान काही एक करूक गावणार नाही.
ह्या हाताने, उजव्या हाताने.
अज्जूदादाकडे बघितलं की आम्हालाही आलेल्या परिस्थितीवर मात करून कसं जगावं यासाठी प्रेरणा मिळते.
नाही नाही, याला इतके नाही हो. अजून एक नाही. 25. आता दिले तो कमी होतो, 10 रुपये घेऊन ये. धरा धरा हो, पैसे धरा.
अरे साय रे.
2 मिनिटं थांबा. देऊया.
रोज तुमका इतकी अंडी उकडूची लागतात?
तो काय अंदाज तो
तरी साधारण
एक ट्रे किंवा 15 एक 15 एक अर्धी अर्धी ट्रे जातात.
एक ट्रे पेक्षा अधिक पण जातात.
होय, कधी कधी.
गुरुवार वगैरे असलो काय कमी होय मग. कोकणातल्या श्रीमंत माणसांच्या 15व्या भागात मी अजय दादाला तुमच्यापर्यंत पोहोचवते. तुम्ही कधी आंदुर्ले किंवा त्याच्या आसपासच्या गावात आलात तर अजय दादाच्या हॉटेलला नक्की भेट द्या.